नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज, माझ्या जीवनाची सुरुवात तुम्ही आहात, माझ्या जीवनाचा शेवट अंतही तुम्ही आहात. माझ्या जीवनामध्ये जे काही करत आहात ते तुम्हीच करत आहात. स्वामी, तुम्ही माझे माता पिता आहात, मग मला कोणाकडेच बघण्याची काहीच गरज नाही. आज गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आपण स्वामी समर्थ महाराज यांची जितकी सेवा कराल आणि जितके नामस्मरण कराल तितके स्वामी महाराज आपल्याला आज भरभरून आशीर्वाद देत असतात. आजचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी खूप सुंदर होणार आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. बाळांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश स्वामी स्वतः घेऊन आले आहेत. तुम्ही कृपा करून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. आज पवित्र स्वामींचा गुरुवार. स्वामींची इच्छा आहे की तुम्हाला मार्गदर्शन करावे आणि तुम्हाला वाईट परिस्थितीतून बाहेर येण्याची शक्ती द्यावी. यासाठी स्वामी तुमच्यासमोर स्वतः या मार्गातून आले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने हा संदेश ऐकावा आणि स्वामींवरती प्रेम करत राहावे. स्वामी म्हणतात की बाळांनो, तुम्ही माझ्यावरती विश्वास टाकला आहे, मग तुम्ही आता घाबरू नका. जर तुम्हाला कोणावरती विश्वास ठेवायचाच असेल तर तो फक्त देवावरती आणि माझ्यावरती ठेवा, कारण हे जग विश्वास ठेवण्याच्या लायकीचे राहिले नाही. इथे सर्वजण तुमचा वापर हा फक्त त्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी करतात, परंतु जेव्हा तुमच्यावरती वाईट वेळ येईल, तुम्ही दुःखात असाल, तेव्हा ही लोक तुमच्याकडे पाहणारही नाहीत. हा योग तुमच्यासाठी स्वामींनी जुळवून आणला आहे, कारण स्वामींना माहिती आहे आणि स्वामींची इच्छा आहे की तुम्हाला भेटावे. म्हणूनच स्वामींनी या मार्गाने तुमच्यासमोर येत आहेत, कारण तुमच्यावरती त्यांचे प्रेम अतोनात आहे. स्वामी आज म्हणतात की बाळा, तुला ज्या गोष्टी मिळवायच्या आहेत, म्हणजे तुला काय हवे आहे आणि काय नको आहे, तुझ्यासाठी काय योग्य आहे आणि तुला काय अयोग्य आहे, हे समजायला तुला मी मदत करत आहे. अरे, जेवढा जास्त तू कुठल्याही गोष्टीला हातात धरून घट्ट ठेवण्याचा प्रयत्न करशील ना, तितक्याच लवकर त्या गोष्टी तुझ्यापासून दूर जातील. मग त्या तुझ्या प्रिय वस्तू असतील किंवा तुझी प्रिय नाती. म्हणून त्यावेळेस जर त्या सोडल्या नाहीस तर त्या सगळ्याच माती होतील, कारण इथे कुणालाच तुझ्या भल्याचे काहीच पडले नाही. प्रत्येकजण त्यांच्या गरजेनुसार माझा वापर करून घेतात. तू तर सध्या माणूस आहेस. जेव्हा त्यांच्यावरती संकट येतात, वाईट प्रसंगात असतात, तेव्हा जेव्हा त्यांना मार्ग दिसत नाही त्यावेळी मी आठवतो. पण बाळा, तू तसे करू नकोस. तू जितकं रोज देवाचे नामस्मरण करत राहशील, तुला असे सांगायचे आहे की फक्त माझी सेवा कर असे नाही, फक्त तू तुझी ज्या देवावरती श्रद्धा आहे त्याचे नामस्मरण कर. शेवटी सर्व मार्ग हेच सांगतात की कर्म नेहमी चांगले ठेवा, कोणाचे वाईट तुमच्या हातून घडू देऊ नकोस, कारण तुम्हाला प्रत्येक कर्माचे फळ हे भोगावेच लागते. देव तुम्हाला कधीही कर्मापासून दूर ठेवू शकत नाही आणि कर्म तुम्हाला त्याचे फळ दिल्याशिवाय कधीही मोकळे सोडत नाही. तुला वाटत असेल की देव माझ्यासोबत वाईट का घडवत आहे, माझ्यासोबत सतत वाईट प्रसंग का घडतात, पण बाळा विश्वास ठेव, मी कधीही तुला त्रास देत नाही. तुला जो आता त्रास होत आहे तो तुझ्या कर्माची फळं मिळत आहेत. माझ्यावरती नाराज होऊ नकोस. एकदा तुझे कर्म तू भोगून संपवले आणि माझ्या मार्गावरती चाललास तर तुला तुझ्या जीवनामध्ये कधीही कुठे झुकण्याची गरज नाही. मला माहिती आहे की तुला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे आणि तू होणारही आहेस, हा माझा विश्वास आहे आणि तुला माझा आशीर्वादही आहे. पण तू ही गोष्ट लक्षात ठेव की आयुष्य जगत असताना तू अध्यात्माची वाट धर. तू काय करतो, तू कसे करतो आणि कोणासाठी करतो आणि तुला नेमकं काय करायला हवे हे शिकवण्याचे काम मी स्वतः तुला करणार आहे. बाळा, तुझा जर माझ्यावरती विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घे, जेणेकरून तू माझ्याशी रोज भेटशील आणि माझे शब्द तुझ्या कानावर नक्कीच पडून तू पवित्र होशील. बाळा, तुला घडवण्याचे काम मी करणार आहे, म्हणूनच तू माझी दोर धरून चाल आणि बघ तुझं आयुष्य कसं प्रकाशमय होतं. अरे, जो व्यक्ती माझी दोर धरून चालतो त्याला आयुष्यात कधीच मागे फिरून पाहण्याची गरज पडत नाही. आणि बघ तुझी सांसारिक प्रगती कशी होते हे तुलाही समजणार नाही. माझ्यामुळे एक गोष्ट अशी घडेल की तुला चांगलं काय आणि वाईट काय ही ओळखण्याची बुद्धी प्राप्त होईल. योग्य आणि अयोग्याचा मनाला उलगडाही होईल आणि तू खऱ्या अर्थाने आमच्या हृदयात कायमचं स्थानही मिळवशील. मग बघ, आम्ही देखील बाळा तुला एकच सांगू की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात की तुम्हाला वाटतं की जीवनामध्ये ज्याच्याकडे पैसा, प्रतिष्ठा आणि संपत्ती आहे तो खूप श्रीमंत आहे, परंतु प्रतिष्ठा म्हणजे एक त्याच्यावर असणारं भाकड ओझं असतं जे कधीही तुम्हाला सुखाने जगू देत नाही. सुखात जगणे म्हणजे असे नाही की फक्त पैसा आणि धन दौलत जी हवी ती गोष्ट तुम्हाला मिळाली म्हणजे तो सुखी असं नाही.
जो व्यक्ती समाधानी आणि आहे त्या गोष्टीमध्ये समाधान मानतो त्याच्या इतका सुखी कोणीही मिळणार नाही. म्हणून तुमच्याकडे आत्ता असणाऱ्या संपत्तीमुळे माजू नका आणि तुमच्याकडे काहीच नाही म्हणून तुम्ही खचून जाऊ नका, कारण मातीत पडलेली साखर फक्त मुंगी खाऊ शकते, कधीही हत्तीमध्ये ते सामर्थ्य असत नाही. त्यामुळे स्वतःला कमी समजून कधीही खचू नका आणि मी खूप मोठा आहे म्हणून अहंकारामुळे तुमची मान कधीही उंचवू नका, कारण जिंकणारा कधीही सुवर्णपदक हे मान वाकूनच घेतात. म्हणून आकाशात झेप घ्यायची स्वप्न पहा, पण पाय मात्र जमिनीवर रोखून ठेवा. मग आम्ही तुम्हाला एकच सांगत आहोत की आता तुझं जीवन तू आम्हाला समर्पित केलं आहेस, तर आता तुझा सारथी मी आहे. तुझ्या जीवनाची गाडी मी स्वतः चालवतो आणि ज्या दिशेने मी तुझ्या आयुष्याचा रथ घेऊन जाईल तिथे तुला अडचणी आणि दुःखाला सामोरे जावंच लागणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी तुला कधीही कोणीही माझ्याशिवाय पाहत नाही आणि त्रास देणारे मी तुझ्याजवळ येऊ देणार नाही. आता तू कशाचीही पर्वा करू नकोस. इतिहास साक्षी आहे बाळा, मी ज्याचा सारथी झालो त्याचा विजय निश्चित आहे आणि तुझी कर्म तर चांगली आहेत, मग तुला घाबरण्याचं काहीच गरज नाही, कारण तू कायमच आमचा लाडका आहेस. जीवनात सुख दुःख तर येत राहतात, त्यामध्ये जास्त काही अंतर नाही, फक्त ते आपल्या मानण्यावर आहे. त्यामुळे तुम्ही आहे ती परिस्थिती स्वीकारायला शिका आणि जे काही होणार आहे ते चांगल्यासाठीच होणार आहे हा विश्वास ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिलात कारण तुमचे स्वामींवरती खूप प्रेम आहे म्हणूनच. धन्यवाद.